नमस्कार, तुम्ही पाहताय Puneri Awazz आणि आज प्रचाराच्या तोफा थंडावल्यात असं म्हणूयात आपण. माझ्यासोबत सिद्धार्थ शिरोळे आहे. छत्रपती शिवाजी मतदारसंघातून ते यावेळेला उमेदवार होते. अ, या अगोदरही ते पाच वर्ष या भागातले आमदार होते आणि आत्ता गेल्या पंधरा दिवसातला प्रचार त्यांचा अतिशय महत्वाचा होता. अ, काय सांगाल दादा, आज प्रचार थांबलेला आहे?
नाही, मला खूप आनंद आहे, समाधान आहे की ज्या पद्धतीने गेल्या तीस दिवसामध्ये आम्ही प्रचार केला, आम्ही जवळजवळ शिवाजीनगर मतदारसंघाच्या सगळ्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचू शकलो आणि ज्या प्रति ज्या पद्धतीचा उत्तम प्रतिसाद आणि लोकांचं जो पार्टिसिपेशन आम्हाला जाणवलं, मला पूर्ण विश्वास आहे की तेवीस तारखेला खूप मोठ्या मताधिक्याने आपण शिवाजीनगर मतदारसंघ जिंकू.
अ, काय काय महत्वाचे मुद्दे राहिले गेल्या पंधरा दिवसामध्ये प्रचारासाठीच म्हणूयात किंवा कुठल्या भागामध्ये जास्त भर देण्यात आला?
नाही, आम्ही सगळीकडेच प्रवास केला. एकंदरीत मला जाणवलं की आपण समजा सातत्याने पाच वर्ष प्रवास केला असेल, संपर्क ठेवला असेल, आपली इमेज चांगली ठेवली असेल, विकास कामं केली असेल, तर लोकांना ते त्याचा खूप एक कुठेतरी तो जो एक कनेक्ट असतो तो इलेक्शनच्या वेळेला अजून चांगला जाणवतो आणि तो मला जाणवला. आणि त्यामुळं जे जे मुद्दे त्या त्या काही लोकांना माहिती होतं की आपण बरीचशी कामं मध्ये एंगेज झालोय, बरीचशी कामं कंप्लीट व्हायला आली आहेत, त्यामुळे त्यांना विश्वास होता की आम्ही समजा एखादी गोष्ट सांगतो की बाबा आम्ही आता पुढे हे करू, हे करू, हे राहिलेलं काम या वेळेला कंप्लीट करू, तर लोक त्यावर विश्वास ठेवायचे. आणि त्यामुळं मला वाटतं की जी जी कामं केली पाच वर्षात ती आम्ही लोकांपर्यंत घेऊन गेलो आणि लोकांनी खूप उत्तम प्रतिसाद दिला. आणि मला पूर्ण विश्वास आहे की वीस तारखेला खूप मोठ जास्ती संख्येने शिवाजीनगर मतदारसंघामध्ये मतदान होईल आणि आपल्याला मोठा विजय मिळेल.
अ, तुमच्या प्रचारासाठी अ, खुद्द मोदी साहेब अ, आलेले होते, राजनाथ सिंग आलेले होते, सो या सगळ्यांचा किती पट फायदा होईल?
आणि नक्कीच एक खूप सुंदर वातावरण हे पुणे शहरामध्ये या सगळ्या कॅम्पेनच्या दौरान झालं. आदरणीय मुख्यमंत्री साहेब पुण्यात आले, नंतर आदरणीय प्रधानमंत्रीजी मोदीजी स्वतः पुण्यात आले होते, नंतर राजनाथजी पुण्यात आले होते, म्हणजे शिवाजीनगरमध्ये पण त्यांची सभा झाली. त्यामुळे आणि बरेच प्रमुख नेते हे पुण्यामध्ये किती लोक आज भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे येऊन गेले, सभा झाल्या, त्यामुळे सुंदर असं वातावरण हे तयार झालं आहे. आणि त्याच्यामुळं मला पूर्ण विश्वास आहे की आठीच्या आठी पुण्याच्या सीट आपण नक्की जिंकू.
सो तेवीस तारखेला गुलाल कोण उधळेल असं वाटतं?
नक्कीच महायुतीच उधळणार आणि शिवाजीनगरमध्ये भारतीय जनता पार्टी उधळणार.
सो शिवाजीनगरमध्ये भारतीय जनता पार्टीच गुलाल उधळेल असा आत्मविश्वास सिद्धार्थ शिरोळे यांना आहे. धन्यवाद.